चला चला, येऊ द्या.
इकडे थांबा मग तुम्ही.
आपण पाहू शकता की आज अ, आमच्या गावामध्ये अ, बुद्धमूर्ती स्थापना आहे आणि त्याची मिरवणूक निघालेली आहे. आपण पाहू शकता, सर्व भीमा अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत, भंतेजी पण आलेले आहेत. चला,
साईडला, हा साईडला असं.
आपण बघू शकता.
चला पाटील बाय. त्या टेम्पो ती गाडी दाबून नाही लावली राहू.
आपण पाहू शकता.
गाडी कोण ड्रायव्हर नाही का? हे बघा, शांततेमध्ये सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना एकदम काहीच बोलत बसायचं नाही, सांगतो. शांततेमध्ये आपलं फक्त बुद्धं शरणं गच्छामि एवढं बोलत जायचं आणि पाय बरोबर करायचं निघायचं.
बुद्धम शरण.
तुम्ही काय बोलायचं बोला बरं का? सगळ्यांना किशोर कुठे गेलाय? गाडी जरा पुढे गेला.
लाईन तोडलं का मध्ये राहता येऊ हा? फक्त जागा नसेल तर मध्ये या. दोन्ही साईडला राहा.
दिसला का? ठेवू का? मूर्तीला धरलाय.
मध्ये थांब ना, जा. थांबा मागे. इकडे थांबा की तिथं.
काय झालं? पण तुझी ए शूटिंग.
बघू शकता, बुद्धमूर्तीची मिरवणूक निघालेली आहे. हे पाहू शकता आपण.
ए भैया, भैया, लाईन मध्ये लाईन तोडायची नाही.
भं- भंतेजी पण आलेली आहेत.
चला.
हे बघा.
बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
व्हिडिओ काढू का?
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
अच्छा, इकडे इकडे.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
नका टेन्शन घेऊ, मी आहे तुमच्या पाठीमागे.
हे आपण पाहू शकता, सैद अंकुलगा आमच्या गावामधील हे बुद्धमूर्ती स्थापना या ठिकाणी केली जात आहे. खूप अशा प्रमाणात भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. पाहू शकता आपण, बुद्धमूर्ती पण आलेली आहे. या ठिकाणी बुद्धमूर्तीची स्थापना केली जात आहे, हे बघू शकता आपण. नमान जाऊ दे, नमान. थांब थांब थांब. हे बघू शकता, बुद्धाची मूर्ती आहे. मूर्ती स्थापना या ठिकाणी आज केली जात आहे.
अरे इथं पुढे थांबून चला चल ना, माणसाच्या होत नाही का माणसामध्ये?
बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष पांडुरंग जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम केला जात आहे आणि बुद्धमूर्तीची स्थापना ही या ठिकाणी केली जात आहे. आपण पाहू शकता, खूप प्रमाणात भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत.
आम्हाला जास्त जास्त नको. जिथं माणसाच्या तिथे जास्त फेकायचं नाही. जिथं माणसाच्या तिथे फेकायचं हा काय, जिथं माणसं असतात तिथे फेकायचं, कोण फेकायचं नको नको नको. चल नको. आता नको पुढे. साईड साईड हळूहळू जाऊ.
थोडं थांबवा का म्हणतो घराच्या बाहेर धरतो.
आता चला, घरच्या बाहेर सगळे बाबा लांबच्या घरच्या बाहेर बाकी मारून असं चालतं का? समाजाला समोरचं का?
गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि.
सारखं चालेल, समोर समोर काहीच बोलला गेल्यात.